नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Amhi Kastkar चॅनलवर. आज तेवीस मे दोन हजार पंचवीस एक महत्त्वाची हवामान अपडेट. कर्नाटक लगतच्या समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात आजपासून पुढील काही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार आहे. आजचं हवामान काय सांगतंय आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, चला सविस्तर पाहूया. कर्नाटक लगतच्या समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आज तेवीस मे पासून एकतीस मे पर्यंत महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाचा जोर पाहायला मिळेल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज आणि उद्या म्हणजेच तेवीस आणि मे चोवीस कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांत पावसाचा विशेष प्रभाव असेल. कोकणात जोरदार पाऊस आणि विजांचा कडकडाट अपेक्षित आहे. हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्या मते वळवाच्या वातावरणामुळे कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहील. अवकाळी पावसाने राज्यात सत्तावीस हजार हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे. अमरावतीत तेरा हजार हेक्टर तर नाशिकमध्ये पाच हजार आठशे पन्नास हेक्टर पिकांचं नुकसान झाल्याची माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकर पंचनामे करून मदत मिळावी यासाठी प्रशासनाला आदेश देण्यात आले आहेत. तुमच्या भागात आज पावसाची काय परिस्थिती आहे? पिकांचं नुकसान झालं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि शेतीविषयक टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.